जय महाराष्ट्र मित्रांनो, आता आपण सकाळ झालेली, उठलेलो आहोत आणि आता आपल्याला जायचं आहे पवायला. आणि आपल्यासोबत येणार आहे हा चांगला आहे. काय नाव आहे रे तुझं?
घैया.
घळ्या. घळ्या पण येणार का नाही येणार? येणार आहे का पवायला?
पण पप्पा नाही घेऊन जाणार.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
नाही चांगल्या गोडाय बोगले दात कधी काय.
उठाय रावले, रावले, चल ना पवायला, चल.
चला.
उठ ना मग. तुला नाही यायचं क्रुसे? कोण रे?
आश्रम व्यवस्था समापत.
कोण नको? कोण नको?
पप्पा मुलं आणि चड्डी वाटली सगळ्यांची मूत.
उठ ना, तो बापाला बोलू ना, जाय.
आता तू वापाल बोलू ना.
जाय ना. जायचं लगेच?
चला.
कुठं जायचं?
पोहायला.
तुला यायचं काय?
हा.
तुला नाही यायचं.
चावी तुला चावी घेतली होती का रे?
कोणाची?
गाडीची.
कोणाच्या?
माझ्या गाडीची.
त्या गाडीची नाही.
गिरकी असते टोल्यात. हा नाही.
मी
तिथलं खोले पाणी.
तो पलीकडा घ्या.
मला पावता नाही येत मग, पावता नाही येत मग.
मान मान जेव्हा काय तो पलीकडा.
काय झालं काय सकाळी तुला?
काय झालं?
काहीतरी एअर निघत होत. ही लावली गाडीला चावी आणि चला मित्रांनो पावायला. हे आहे सुंदर कारेगाव. पावसाने कसं हिरवगार झालंय पहा. पाऊस आल्याने लय फरक पडतो. एकदम हिरवगार, किती सुंदर असं निसर्गरम्य असं ठिकाण दिसतंय. जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, हे पंप झाला नवीन HPचा पेट्रोल पंप, आपल्या गावासाठी सोयीस्कर एकदम. पेट्रोल दुकानाहून 100चं 150ला पावायला.
जाऊ ना.
चला मग.
एक दूध घालून येतो माझं.
बरी.
रस्त्यात खड्डा आहे की खड्ड्यात रस्ता हे कळाना. जाऊ द्या, आपले नितीन गडकरी साहेब आहेत, त्यांच्यामुळं महाराष्ट्राचे रस्ते लय सुधारले, लय म्हणजे त्यांचा लय फायदा आहे आपल्याला महाराष्ट्राला. तर भावांनो, हे आहे कार्यसिद्धी माताचं मंदिर, कारेगावातील प्रसिद्ध ठिकाण. नाद करते काय, यायलाच लागतंय पावायला. तर हे आहे कन्स्ट्रक्शन, श्री भगवान दराडे यांचं कन्स्ट्रक्शन आहे, जिथं आपण पावायला चाललो. त्यांनी
हे आहे मित्रांनो खडी क्रेशर. 5 किलोमीटर चालायला जातात म्हणले मला काल. नगरसेवक नाही का त्यो म्हणला मला काल. ही आहे आपली खान.
तर या खाणीत आपण पावायला आलो मित्रांनो. हे आहेत आपले मित्र श्री आसाराम दहिफळे, राहुल दहिफळे. मी तिघं आलेलो आहोत. यांनी कपडे काढलेत. आमच्या आसाराम दहिफळे यांना कुठंतरी भाडं घेऊन जायचंय, त्याच्यामुळे ते म्हणते लवकर चल, लवकर चल, लवकर उरक.
नाद करते काय?
पोहायला आलो तो काय नुसते मासेच मासे.
किती मासे?
यांना खायला पण आणलाय आपण, पण थोडं थांबा, त्यांना खायला टाकू थोड्या वेळाने.
किती मासे?
टाक उडी.
पावतानी बने ब्लॉक आता.
कसं वाटतं मित्रांनो गार गार पाण्यात उडी टाकल्यावर?
हा हा.
आहा, थंडी थंड.
आमचे मित्र पावायला गेले.
महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या मिनी ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. बस.
कॉलेजच्या आतमध्ये नाही गेलो मी. बस शाळा होणी आपलं.
कोणते सर आहे ते?
पांढरी सर.
हे माराडे का?
श्री त्रिलोकचे माहित नाही का तुला?
हा, तिथे लक्ष माहिती. बस झाली.
आमच्या पाहुण्याचा आवरलंय, यांना लय गडबड झाली. सध्या शॅम्पू देऊ राहिलोय.
मित्रांनो, हे आहे डव शॅम्पूचं part 2, hair fall and rescue. हे लावल्याने केस स्मूथ होतात, स्मूथ, एकदम नरम.
मुत नाही ना होत?
हा, स्मूथ नाही होत, स्मूथ होते, स्मूथ.
अय रावले, उरक चल. अय, तुझ्या डोक्यात पाणी काही.
लय गार गार वाटतंय मित्रांनो, लय गार वाटत आहे रे.
अय चल, 8:15 वाजलेत ना.
होय, आता काही टेन्शन नाही आहे ना हे शॅम्पू लावल्यावर?
हा. ते डायरेक्ट आता असे मऊ सूत्रात ते.
हा, स्मूथ होते.
मडके मडके सरला, कपडे सरले.
त्याला त्याच्याबरोबर गडबडीत कपडे आता एवढी गचपिशी भरली असं बाबा काय. नमस्कार मित्रांनो, हा होता आपला पहिला ब्लॉग, आपला पहिला छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.